लोकसभा निवडणुकीत कोकण वगळता महायुतीला फारसा प्रभाव पाडता आलेला नाही. या उलट महाविकास आघाडीनं लोकसभेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसारखा नेता ज्याचं पाठबळ असताना सुद्धा भाजपचा ठिकठिकाणी पराभव झाला. या पराभवाचं खापर अजित पवारांवर फोडलं जात आहे. त्यामुळे भाजप आमदारांना आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस नकोशी झाली आहे.
लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपचा मोठा पराभव झाला. 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं महायुतीचं स्वप्न महाविकास आघाडीनं धुळीस मिळवलं. या निवडणुकीत भाजपला सर्वाधिक फटका सहन करावा लागला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 23 जागांवर विजय मिळवला होता, पण यावेळी भाजपला केवळ 9 जागांवरतीच समाधान मानावं लागलं. 2019च्या तुलनेत भाजपला 14 जागा गमवाव्या लागल्यात. आणि धक्कादायक बाब म्हणजे राज्यातील भाजपच्या बड्या नेत्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. raosaheb danve, kapil patil, डॉक्टर भारती पवार या 3 केंद्रीय मंत्र्यांना आपापले गड राखता आले नाहीत. भाजपच्या आमदारांनी लोकसभेतल्या या पराभवाची चांगलीच धास्ती घेतली, कारण लवकरच विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत लोकसभेची पुनरावृत्ती होण्याची भीती भाजपच्या आमदारांना सतावू लागली आहे. त्यामुळेच विधानसभेत ajit pawar यांची राष्ट्रवादी नको असा सूर भाजपच्या आमदारांकडून अळवला जातोय.
राष्ट्रवादीचे ajit pawar आता भाजपच्या आमदारांना आणि खासदारांना नकोसे वाटत आहेत, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये याच राष्ट्रवादीच्या आमदारांची बेसुमार कामगिरी, यामुळे भाजपाने 3 प्रमुख मतदारसंघ गमावले. माढा, सोलापूर आणि दिंडोरी या तीनही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे. मात्र या आमदारांनी कोणत्याही स्वरूपाची लीड दिली नाही, किंबहुना विरोधात काम केलं.
ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेल्या लोकसभा मतदारसंघात भाजप शिवसेना उमेदवाराला मदत होण्याऐवजी फटका बसल्याचा ठपका भाजपच्या आमदारांनी ठेवलाय. सोलापूरमध्ये भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी 74,000 मतांनी पराभूत केलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघात ajit pawar यांच्या पक्षाचे यशवंत माने हे आमदार असून सुद्धा इथून राम सातपुते यांना 63,152 मतं कमी मिळाली. इकडे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांचा शरद पवार यांच्या पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी 1,20,000 मतांनी पराभव केला.
या मतदारसंघात संजय शिंदे, बबनराव शिंदे, दीपक चव्हाण, रामराजे निंबाळकर हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार. संजय शिंदे यांच्या मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर यांना 41,511 मतांची पिछाडी आहे. तर बबनराव शिंदे यांच्या विधानसभा मतदारसंघात 52,515 मतं कमी पडली आहेत. तर दीपक चव्हाण यांच्या मतदारसंघात 16,918 मतांची पिछाडी आहे. रामराजे निंबाळकर यांनी उघडपणे भाजपच्या विरोधात प्रचार केला. तिकडे नाशिकच्या दिंडोरी लोकसभेत भारती पवार यांना शरद पवार यांच्या भास्कर भगरे यांनी 1,13,000 मतांनी पराभूत केलं. कळवण, सुरगणा या दोन्ही विधानसभा मतदारसंघात ajit pawar यांच्या पक्षाचे नितीन पवार हे आमदार असतानाही भाजपच्या उमेदवार भारती पवार यांना 57,683 मतं कमी पडली. तसंच ajit pawar यांचा बालेकिल्ला असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा अजितदादांच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. खेड विधानसभेत दिलीप मोहिते पाटील, जुन्नरमध्ये अतुल बेनके, आंबेगावात दिलीप वळसे पाटील तर हडपसरमध्ये चेतन तुपे हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असतानाही शिवाजीराव आढळराव पाटील पराभूत झाले आहेत.
प्रचार करण्याचा प्रयत्न करतात की भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून कोण म्हणतं, कोण आमदारांकडून म्हणतं. ठीक आहे, निवडणुकीचं विश्लेषण आम्ही एकदा दिल्लीमध्ये बसून केलं, पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत. हे जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्वाला कमीपणा कसा येईल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम कसा करता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे.
लोकसभेतील हे सगळे आकडे पाहता भाजपच्या आमदारांना आता विधानसभेत ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची सोबत नकोशी झाली आहे. खरं तर ajit pawar महायुतीत येऊन उणंपुरं वर्षसुद्धा लोटलेलं नाही, तोच भाजपला ajit pawar यांची राष्ट्रवादी नकोशी झाली आहे. तुषार रुपनवर, news18 lokmat, Mumbai.